खोल गे ले ले समुद्रात गेलेल्या मासेमारी नौका वादळामध्ये अडकल्याने दोन बोटींवरील सोळा खलाशांना एका तरुणाने वाचवल्याची घटना अरबी समुद्रात घडली आहे त्यामुळे वाचलेल्या खलाशांनी या तरुणाला देवदूत म्हटले आहे नक्की काय प्रकार आहे ते जाणून घेऊया खोल समुद्रातील मासेमारीसाठी गेलेल्या बोटी अचानक वादळामध्ये बेपत्ता झाल्या असल्याच्या बातम्या सर्वत्र प्रसिद्ध झाल्या आहेत यातील दोन बोटींना जलसमाधी मिळाली आहे तर बेपत्ता बोटींपैकी अनेक बोटी किनाऱ्यावर परत आल्या आहेत मात्र यातील दोन बोटी वादळामध्ये अडकून होत्या तर यातील सोळा खलाशी जीव मुठीत घेऊन आपला जीव वाचवण्यासाठी देवाचा धावा करत होते अशा वेळीच करंजा नावापाडा येथील अतिश सदानंद कोळी या तरुणाने वादळात अडकलेल्या खलाशांसाठी आपला जीव धोक्यात टाकून खोल समुद्रात जाऊन दोन मासेमारी बोटींसह त्यावरील सोळा खलाशांचा जीव वाचवण्याचं साहसी कार्य केलं आहे याबाबत नवराज्याने घेतलेला हा आढावा राज्यभरातल्या किनारपट्टी ही मोठी असल्याकारणाने या किनारपट्टीवरती संपूर्णपणे व्यवसाय जो आहे तो मच्छीमारीचा ता व्यवसाय चालतो आणि ही मच्छीमारीचा व्यवसाय जो आहे तो खोल समुद्रातून केला जातो आणि अशाच प्रकारे खोल समुद्रामध्ये मच्छीचा व्यवसाय करण्यासाठी म्हणजे मच्छी, मच्छी पकडण्यासाठी गेलेली जी बोटी आहेत त्या जवळपास राज्यातल्या वीस एक बोटी या बेपत्ता झाल्या होत्या चार दिवसापूर्वी जे वादळ आलं होतं या वादळांमध्ये वादळामध्ये या बोटी ज्या काय आहेत या बेपत्ता झाल्या होत्या या बोटींशी संपर्क तुटला होता आणि त्यामुळे या बोटींचा शोध सुरू होता यानंतर काही बोटी ज्या आहेत त्या परतीचा प्रवास करायला लागल्या आणि किनाऱ्याला यायला लागल्या मात्र यातल्या काही बोटी होत्या त्या अजूनही अडकून होत्या आणि त्यातल्या दोन बोटी ज्या अडकल्या होत्या आणि त्यातल्या खलाशांचा जीव जो धोक्यात होता त्या खलाशांना वाचवण्याचं काम आणि बोटींना किनाऱ्यावर आणण्याचं काम एका गृहस्थाने केलेलं आहे आणि त्याच्याशी आता आपण चर्चा करूया तू बोट आणायला गेला होता बोटी वादळात अडकल्या होत्या दोन बोटी होत्या तू आणल्यास कशाप्रकारे आणल्यास मी आता जेलो वारा पाणी होता तुफान माझ्या नाकवानी आम्हाला नाकवानी कॉन्टॅक्ट केला आमच्या या नाकवानी मचिंदर नाकवानी काय आम मी तुला विनंती करते तर माझ्या बोटी आणायला जा तुझं का असेल ते घे पु आम्ही जेल तिथं हो तर वारा पिरा काय नाही बघला जेल होती डायरेक्ट तुफान गा घरातली नाही दुसरं बोलत होतं मला दाखवू नको वारा तुफान आहे जाऊ नको तर मी जेलो का आत आपले मुलं पंधरा जणांचा जीव वाचतोय आता आपण त्यांना माहिती आहे आपलं काय आहे तो मगून आपल्याला बोलवायला येतात नाही म्हणून मी जेल तिथं आणि त्यांना टोचन लावून तिनवीला बोटी पाण्यातून आणल्या आणि त्यांना आम्ही मी एकटाच नव्हतो दो, दो, दोन माणसं दुसरी होती दोन टँडल दुसरं होतं आणि एक त्यांचा मॅनेजर होता अच्छा समुद्रामध्ये ज्या बोटी होत्या त्या वाचवण्यासाठी तीन माणसं सोबत घेऊन तू एकूण चार जण तुम्ही समुद्रा समुद्रात गेल्या समुद्रात गेल्यानंतर ज्या दोन बोटी होत्या त्या तुम्हाला पहिल्या दिसल्या नाही किती वाजता गेल्यात आणि काय परिस्थिती आहे त्या पहिल्या आम्हाला दिसल्या नाही रात्री साडेबारा बारा वाजला वा आम्हाला पोचायला तर आम्हाला दिसले नाही तर आम्ही कंटाळून कंटाळून वारा पाणी तुफान होऊळी टाकली आणि उजरत ती बघायचं आम्ही तिनं त्या बोटीना बघायचा येतलं तर आम्हाला दिसत नाही दिसत नाही नंतर आमची नजर गेली का तेव्हा दिसतो त्यांचे बघूचं अंगावर त्याच असतील बोलून आणि नेमक्या त्याच होत्या अच्छा त्या बोटी तुम्हाला दिसल्या त्या बोटी दिसल्यानंतर तुम्ही ज्या वेळेला बोटींवरती गेल्यानंतर जे खलाशी होते दोन बोटींवरचे खलाशी होते तर खलाशांचं काय परिस्थिती होती आणि वादळ कशा प्रकारचे होतं त्यांची परिस्थिती म्हणजे एकदम परिस्थिती बेकार होती त्यांची आजारी बिजारी पडलेली माणसं दोन तीन आजारी पडलेली आणि ते सर्वजण घाबरलेलं आम्हाला कॉन्टॅक्टवर त्यांचा आवाज आहे पण आमचा आवाज त्यांना जाई नसत तर आम्ही सगळं त्यांचं ऐक काय गत होती त्यांची काय नाही परिस्थिती काय होती ती सगळं ते थे जापत त्यांची आम्हाला ऐकू आहे पण आम्ही आमचं ऐकू त्यांना नसं जाईल अशी परिस्थिती त्यांची चाललेली म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर मच्छी आणि मच्छ व्यवसाय हाच फक्त आपण बघतो आणि त्यात मागे असणारे जे काही कष्ट असतात हे आपल्याला दिसत नाही आणि अशा वादळामध्ये अडकल्यानंतर काय परिस्थिती ओढवते हे सुद्धा आपल्याला लक्षात येत नाही हे खलाशी आहेत ही जी महा महागौरी बोट आहे या, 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 या बोटीवरचे हे खलाशी आहेत हे अडकले होते आणि त्यांनी प्रत्यक्ष हा अनुभव घेतला काय अनुभव घेतला काय परिस्थिती होती अनुभव आम्ही आमची अशी परिस्थिती होती की आम्ही माणसं असे होते की घबरलेले आम्ही आम बचना आहूँ कि नहीं बसना आो मैं देवा चनाव नाव घेन असा चार दिवस कालो चार दिवस नंतर एक आमजे मित्र इकड़े गाँव से होते ते बोटली घेन गई आम भेट लम थोड़ा जीवन आश्रम मिलला आश्रम मिलने वाने टोचन के लिए बगला को बापया कसे आए? का। करूं, सावकास, सावकास करूं, है सगड़ी से प्रतिदि बेकार टोचन करवकाश सावकाश सावकाश कर चौबीस पंचने आमार मुंबई पसविल है मुंबईला तुम्ही आल्यानंतर तुम्हाला आपण आपली सुटका झाली असं वाटलं पण त्या त्यावेळेला त्या काही खलाशी आजारी होते का आजारी होते कशामुळे आजारी होते आणि काय नक्की झालं होतं अशी प्रसिद्धी झालेली इथे मुंबईला आलो तो पहिला काय ते ह्यांची हालत खराब होती यांना नाकवाने दवाखान्यात पाठवला आता आम्ही आमच्या आले आलेवर ते आपली बायका पोटचं नाव घेते ह्यांची ह्यांचे काही आशीर्वाद आम्ही टिकलो आणि देवांचा आश्रव होता त्यांच्या आशीर्वाद मुंबईला आलो आता कोण आहे आमच्या सगळ्यांच्या मनात काय आपले देव जवळ जाऊ देवांची भिंती करू आमचा जीव वाचला म्हणून आता आम्ही हायचं कुठेतरी मनात भीती होती वादळ मोठं होतं त्याच्यामुळे वाटवायला लोक येतील की नाही याची भीती होती काय नक्की भीती होती भीती काय अशी नक्की होती की म्हणजे कोण येणार की नाही येणार देवाचं नाव घेत होतं आता की देवा कोणतरी पाठविल का माना कोणतरी देवा पठविल की नको आणि काय तरी अनाथ संपर्क मिळला असेल ते मुले ते आमच्या जवळ आले म्हणून आम्ही आमचा जीव वाचून मान मुंबईला या सगळ्या परिस्थितीमध्ये तांडेल असेल किंवा बोट मालक असेल हा कशा प्रकारे संपर्कात होता आणि काय मदत केली त्यांनी आणि मदत काय नाकवानी काहीतरी ह्यांना संपर्क दिला असेल ते संपर्कावर आमच्या संपर्क मार्ग ते सगळा बंद झालेला नाकवाने ह्यांना काय मार्ग दिला असेल ते मार्गावर माना यांनी भेटला आणि भेटून माना घेऊन आलेला एकंदरीतच बघितलं तर हे सगळे खलाशे आहेत आणि त्यानंतर वाचवणारा जो आहे तो देवासारखा आला असं यांचं म्हणणं आहे आणि ह्यांची परिस्थिती जी आ, आ, होती ती खोल समुद्रात गेल्यानंतर अशा प्रकारचं मोठं वादळ आलं आणि वादळामध्ये बोट नांगरून ठेवावी लागली आणि नांगरलेल्या बोटीमध्ये देवाच्या भरोश्यावरती हे राहिले होते आणि त्यातून आपल्याला कोण वाचवता येईल का ही मनात भीती असताना एक देवदूत आला आणि त्यांनी जीव वाचवला आणि त्यामुळे आज ते जिवंत असल्याच्या भावना आज ते व्यक्त करतायत यामुळे देवापेक्षा वाचवणारा हा श्रेष्ठ असतो आज हे सिद्ध झालाय महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराज्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल ऐकॉन